कामशीला राहत असताना एक वेळची घटना काय झाली, त्यावेळेस शेतकरी ते कापसाला म्हणजे कापूस विक्रीसाठी येत, कापूस विक्रीसाठी शेतात वाशिमला येत आणि ते कापूस विक्रीला आल्यानंतर काय होते, त्या बाजारात आले ना त्याला दोन दोन दिवस त्याच्या त्या कापूस विकलाच जात नव्हता. आणि मग आमचे मेवणे होते किसन डोंगर दिवे, ते गेले होते हे घेऊन कापूस. आता दोन दिवसात तिकडं त्याला त्या जेवण बिवण मग घरून यायला लागत आहे. मग ते बाई म्हणे, अरे बाबा म्हणे, अरे तो मेवना म्हणे बाबा दोन दिवस तिकडे गेला, आता त्याला जेवण कोण देईल म्हणे, जेवण त्याला डब्बा कोण घेऊन जाईल. त्यावेळेस काय गाड्या गेल्या नव्हत्या, सायकल होत्या फक्त. मग रात्रीच्या गोष्ट, मी रात्री नऊ वाजता निघालो मग ते डब्बा घेऊन.
हं.
आता डब्बा घेऊन गेल्यानंतर तिथून मा तिथून पुढून त्या त्या तिथपर्यंत तिथपर्यंत तिथं तिथं आलो, ते तिथपर्यंत आलो होते तिथपर्यंत. आता तिथं आल्यानंतर काय झालं, पहिले तर गोष्ट तिथं नामदेवाची आठवण आली.
हं, हं.
तिथून गेला नाम रात्री नऊ वाजले, मग ते नामदेवा सुटला, तिकडले भूताही सुटले.
हं. हं.
आणि पुढं आलो, असं येऊ लागलो, तिथून पुढे येऊ लागलो तर या झाडाच्या लिंबाच्या खोडाखाली, हे लिंब हे चिंचाचं खोड आहे ना, या चिंचाच्या खोडाखाली मोठाच्या मोठा माणूस उभा दिसला मला.
हं. हं.
तिथूनच तर तिथून मी पाहिला, मी तिथं थांबलो, तिथं थांबलो आणि मग त्या याच्याकडे पाहू लागलो.
हं, हं.
मी म्हणलं माय भूत आहे का सर, काय भूत आहे.
<chuckles>
मग मी थांबलो तिथं आणि मग तिथून मग कसं धीरे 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 पैदल यायला लागलो. आता जसं पैदल पैदल यायला लागलो तर तो माणूस उंचा मोठा होता ना, ते जवळजवळ आता खाली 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 यायला.
हं. हं. हं.
अरे माय असं कसं व्हायला लागलं, असं कसं व्हायला लागलं.
हं.
मग असं आलं तरी मग मी खालीच पाहायला लागलो, खालीच पाहायला लागलो.
हं.
असं करत करत ते पा तो माणूस आणि खाली खाली आला, खाली खाली आला. आणि मग मी इथं आलो, जवळ आलो तर तो काय होता, पांढरा गोटा होता.
हं. हं.
ते पांढरा गोटा निशाण लावतात ते, तो पांढरा गोटा होता तो.
<chuckles> हं.
परंतु भावना भूत एकटा होतो, घेतलं की माणसाला जे तुमच्या माझ्या शंका ती तशीच दिसते, ते भावना भूत तुम्हाला दिसलं, त्याचं भूत दिसलं. पण इतका घाबरलो, इतका घाबरलो मी की गोटा दिसला.
हं.
पण मग असा इथून पाहिलं ते असं, आणि इथून जे सायकलवर टांग टाकली, त्या उताराचा रस्ता होता असा,
हं.
करत सायकल चालली, सोनका शेवटपर्यंत मागं पाहिलं नाही.
<chuckles>
अशा प्रकारची ही घटना. चलो चला आता आपण चाललो बसू.